नमस्कार, आणि मी सुजाता.
नमस्कार, मी स्मिता
SS cooking चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे.
आणि आज आपण सगळ्यांना आवडणार अशी, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणारी पनीर चिली ही रेसिपी आपण बघणार आहोत.
आणि त्याच्यासाठी आपण हे पनीर घेतलेलं आहे. हे साधारण पावशेर पनीर आहे. तर त्याचे आपण असे लांबट पीसेस करून घेतलेत. तर हे पीसेस एक 15 ते 16 पीस झालेले आहेत त्याचे तयार आपण.
आणि ते पनीर पीसेस आपण काय करणार आहे, तर पहिल्यांदा आपण तळून घेणार आहे. तर त्याच्यासाठी आपण बॅटर तयार करून घेऊया. या बाउलमध्ये कॉर्नफ्लॉवर घेतले आपण 3 टेबलस्पून,
3 टेबलस्पून आणि मैदासुद्धा आपण 3 टेबलस्पून घेतोय, म्हणजे सेम प्रमाण घ्यायचं, म्हणजे बॅटर छान होतं.
हां सेम प्रमाण आपण.
अर्धा चमचा मीठ घालतोय,
आणि अजीनोमोटो घालतोय आपण, पण हे ऑप्शनल आहे. तुम्हाला जर येलो कलर जो आहे तो घालणार आहे, एक 2-3 ड्रॉप तुम्ही त्याच्यामध्ये टाकू शकता.
नसेल घालायचं तरी चालेल,
कलरसुद्धा ऑप्शनल आहे, तुम्हाला तुमच्याकडे नसेल अवेलेबल तर नाही घातला तरीसुद्धा चालण्यासारखं आहे. आणि पाणी घालून आपण ह्याची छान अशी पातळसर पेस्ट तयार करून घेऊया.
साधारण पाव कप पाणी लागतं त्याच्यासाठी.
म्हणजे आपल्याला फार घट्ट पण नको आहे आणि फार पातळ पण नको आहे.
मीडियम थिक अशी तयार झाली.
चायनीज म्हणलं की आपल्या डोळ्यासमोर लगेच हा चायनीज डो येतो. तर आपण मुद्दाम आज ही रेसिपी चायनीज डोमध्येच करूया, म्हणजे तो आपल्याला फील पण येईल की मस्त आपण पनीर चिली ह्या डोमध्ये केली आहे.
हो, आणि याचा एक फ्लेवर पण खूप छान येतो, लोखंडी स्मोकी फ्लेवर येतो.
तर हां, आणि त्याचा फ्लेवर पण स्मोकी असा फ्लेवर येतो. तर आपण ह्याच्यामध्येच आता पनीर तळून घेऊया. तर आपण कढई गरम करत ठेवूया आणि त्याच्यामध्ये पनीर तळायसाठी तेल घालून घेऊया. तेल छान असं गरम झालेलं आहे. खूप पण तेल गरम करायचं नाही आणि खूप पण कमी ठेवायचं नाही. तर आता आपण एखादा पीस वाटल्यास ह्याच्यात तळून बघूया.
तर आता छान आपलं तेल गरम झालेलं आहे. तर आता आपण हे तळून घेऊया. आणि आपण खूप बारीक गॅसवरती नाही तळायचे, नाही तर चिवट होतं पनीर. तर मीडियम गॅसवरती आपण हे तळून घेतोय.
आणि हे फार पण खरपूस नाही करायचे, चिवट होतात. म्हणजे आपल्याला फार पण हे खरपूस नको आहेत नाही का, नाहीतर मग ते चिवट होतात.
नाही, हां हां, चिवट पनीर चिवट होतं नाही तर मग.
हां,
आणि हे इथं चिकटतं ते, पण बाहेर काढल्यानंतर आपण ते सोडवून घेऊ शकतो सगळे.
तर हे आपले पनीरचे पीसेस छान तळून आहेत, वरून क्रंची आहेत, आतून सॉफ्ट आहेत एकदम.
सॉफ्ट आहेत आणि त्यामुळे ते छान लागतात ॲक्च्युली खाताना सुद्धा.
हो, क्रंची आणि सॉफ्ट.
आता ह्याच कढईमध्ये जे काही शिल्लक राहिलेलं तेल आहे साधारणतः 2 टेबलस्पून, ते आपण कढई तापत ठेवलेली आहे. आणि चायनीज म्हटलं की सगळं हाय फ्लेमवर करायचं असतं, कारण भाज्या आपल्याला त्याच्यातल्या खूप शिजवायच्या नाही आहेत, म्हणून आपण पहिल्यापासूनच असा फ्लेम जी आहे ती मोठी ठेवतोय. त्याच्यामध्ये 2 टेबलस्पून लसूणाचे तुकडे परतणारे, 1 चमचा आल्याचे असे छोटे छोटे केलेले पीसेस,
कच्चटच ठेवायचा आहे तो, खूप फ्राय नाही करायचा, कारण चायनीजमध्ये असं कच्चट सगळं छान छान लागतं,
कच्चट असतं. त्याच्यानंतर 5 आपण हिरव्या मिरच्या अशा उभ्या चिरून घेतल्यात आणि त्या तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता.
कमी जास्त. पण चिली म्हटल्यानंतर थोडंसं तिखटपणा पाहिजेच आहे.
तिखटपणा पाहिजे. आणि मिरच्या छान थोड्याशा अशा परतल्या की त्याच्यामध्ये आपण हा उभा चिरलेला कांदा जो आहे अर्धा कप तो घेणार आहे.
उभा चिरलेला
अर्धा कप आपण उभा चिरलेला कांदा असा छान मोकळा करून त्याच्यामध्ये टाकलाय आणि हे सगळं हाय फ्लेमवर टाकतोय. ह्याच्यामध्ये पाव चमचा आपण अजीनोमोटो घालतोय, त्यामुळे काय होतं तर त्या भाज्या ज्या असतात त्या क्रंची होतात. अजीनोमोटो पुन्हा ऑप्शनल आहे, तुम्हाला जर घालायचं असेल तर घाला तुम्ही.
घालायचं असेल तर, नसेल. कांदा छान फुललेला आहे, तर सिमला टाकू आपण.
ही अशी उभा चिरून सिमला घेतलेली आहे. जसे आपण पनीर उभे उभे घेतलेले आहेत पनीरचे पीसेस, सिमला पण उभी घेतलेली आहे, कांदा पण आपण उभा मस्त चिरलेला आहे.
हे सगळं आपण हाय फ्लेमवरती अगदी 2 मिनिटं परतून घेतोय.
असे हे चौकोनी कांद्याचे पीसेस केलेले आहेत, ते पण आपण याच ह्याच्यामध्ये टाकतोय.
हे आवडीनुसार आहे, कुणाला किती घालायचे आहेत.
आवडीनुसार आहे. थोडेसे आपण वंतर ठेवूया. अर्धा चमचा मीठ घालूया याच्यामध्ये, 2 चमचे सोया सॉस घालूया, अर्धा चमचा व्हिनेगर आणि पाव चमचा मिरीपूड आत्ता घालूया आणि आपला सॉस तयार झाल्यानंतर आपण उरलेली पाव चमचा घालूया.
व्हिनेगर
आणि आता असं परतल्यानंतर, इतपत परतल्यानंतर 1 टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर आणि पाणी ह्याची आपण पेस्ट करून घेऊया.
पेस्ट करून
1 टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर आणि अर्धा कप पाणी.
याची अशी छान अशी पेस्ट तयार करून घेऊया. आणि बाहेर जशी कढई अशी थोडासा वाजवतात, म्हणजे कसं की शेजाऱ्या पाजाऱ्यांना पण कळतं की ह्यांच्या घरात काहीतरी चायनीज, आणि चायनीजचा वासही लपत नाही ॲक्च्युली, खूप असा दूरवर पसरलेला असतो.
आवाज आला चायनीजचा फील. चायनीज चाललंय, लपत नाहीये. आणि कढईचा आवाज सुद्धा आत्ताच केवढा येतोय.
तुम्ही आता बघू शकता हे सगळं आपण हाय फ्लेमवर परतलंय. आणि आता इथं आपण हे कॉर्नफ्लॉवरचा पेस्ट घालूया त्याच्यामध्ये. आणि मगाशी जे काही उरलेले आपले सिमल्याचे आणि कांद्याचे पीसेस होते ते आता घालूया आपण. म्हणजे हा थोडक्यात आपला एक सॉसच असा घट्ट तयार झाला. आणि आता इथे आपण पनीर पीसेस घालूया ना.
हो हो, एक 2 मिनिटं आपण हे शिजवून घेतलं. ह्याच्यामध्ये आता हे आपण पनीरचे पीसेस घालतो. मस्त कलर येलो आणि ग्रीन.
मस्त आला एकदम कलर. थोडीशी कांदापात आत्ता घालूया आणि थोडीशी आपण सर्विंगच्या वेळेला ठेवूया.
नंतर डेकोरेशन.
मस्त असा चिलीचा त्यातला इतका सुंदर वास सुटलेला आहे. त्याच्यानंतर सिमला मिरचीचा पण इतका छान वास सुटलेला आहे त्याच्यातला.
मिरपूड आपली उरलेली घालून घेऊ त्याच्यामध्ये.
आणि सगळ्यांना आवडणारी पनीर चिली हे आता आपली मस्त करून झालेली आहे, तयार करून झालेली आहे.
तयार झाली आहे. आणि खूप नाही, आता ते तळून घेतलेलं होतं, सगळं तयारच आहे आता.
त्यामुळे
आता मी 2च मिनिटांनी गॅस बंद करते.
तर सुजाता, फायनली आपली पनीर चिली ही रेसिपी आता खाण्यासाठी तयार आहे.
तयार आहे.
तर आपण मस्त सर्विंग करूया आणि याचा मस्त आस्वाद घेऊया.
आस्वाद घेऊया.
तर आज आपण चटकदार अशी पनीर चिली ही रेसिपी बघितली. तर आमच्या यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुक या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
तसेच आमच्या SS cooking चॅनलला नक्की फॉलो करा.
लवकरच भेटूयात.
लवकरच भेटूयात.